हा तुमचा रिपोर्ट आहे की जेवणापूर्वीची शुगरची एकशे तेरा आणि जेवणानंतरची दोनशे अडुसष्ट हा तुमचा रिपोर्ट आहे औषध घेण्यापूर्वीचा जेवणाच्या अगोदरची एकशे तेरा आहे आणि जेवणानंतरची दोनशे अडुसष्ट आहे मग आता तुम्ही हे औषध कधीच मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये घेतलं घेतलं तेरा तारखेला एक महिना पूर्ण झाला आता एक महिना पूर्ण झाल्यावर तुम्हाला काय फरक वाटला वाटला की कमी आली की सोबत कमी आली बर हा तुमचा आता या महिन्याचा रिपोर्ट आहे होय आता शुभ तुमची जेवणा किती आली ऐंशी आहे ऐंशी आणि जेवणानंतर जेवल्यानंतर एकशे ऐंशी एक एकशे एक एक त्र्याऐंशी एकशे त्र्याऐंशी आली म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं हे कमी आलेलं आहे म्हणजे तुम्हाला ह्या औषधाबद्दल आता विश्वास वाटलेला आहे वाटला मग आम्हाला खात्री आहे की तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांनाही सांगा की बऱ्याच लोकांना वीस वीस तीस वर्षे शारीरिक त्रास पण होतात थफबा जाणवतो या सगळ्या गोष्टी कमी येतात तुम्हाला जाणल फरक जाणवलं म्हणजे थबा वगैरे तुमचा कमी आला कमी आला आळस वगैरे असं कमी आला कमी आला औषध एकदम चांगला आहे चांगला आहे धन्यवाद तुम्ही औषध सुरू केल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्याही चांगल्या लोकांना सांगा जेणेकरून प्रत्येकाला शुगरमधून बाहेर पडतात धन्यवाद